नमस्कार, मी कृष्णकुमार गोयल. खरं तर आज मला तुम्हाला फार वेगळी गोष्ट सांगायची आहे. बिन भांडवली धंदे असं या शीर्षक दिलं तर मला वाटतं काय हरकत असणार नाही. मित्रांनो, माझ्या आयुष्यात असं झालं, आमची घरची परिस्थिती फार वाईट होती हो. पैसे नव्हते, धंदा कसा, नोकरी तर करायची नव्हती, धंदा करायचा होता आणि बिझनेस करूनच पैसे कमवायचे होते. आणि हे असं करत असताना मला आठवतं आहे, मी शाळेत असताना एकाकडनं एक 200 रुपये उसने घेतले आणि त्यांना म्हटलं, बाबा एक 15 दिवसात तुला परत देतो, तुला काय 200 पाहिजे तर 5-10 रुपये वर सुद्धा प्रॉफिट देईन. आणि अशा पद्धतीने एक 200 रुपये घेऊन मी फटाके आणायला रविवार पेठेत गेलो. तिथं फटाके आणले. फटाके आणल्यानंतर ते विकले आणि त्यावेळेला चांगला नफा, त्याच्यामध्ये 150 रुपये नफा झाला. 20 रुपयानंतर 130 रुपये मिळाले. त्या काळी 130 रुपये मिळणं म्हणजे आत्ता ते कमीत कमी 1,30,000 मिळण्यासारखे आहे असं मला वाटतं. तर त्यामुळं तो जो आनंद होता 130 रुपये मिळवण्याचा अत्यंत चांगला होता. दुसरा व्यवसाय, मग मी 11वी 12वीत असताना राखीचा धंदा केला. रविवार पेठेत गेलो सायकलवर, 2 पिशव्यांमध्ये राख्या आणल्या, मित्रांकडनं पैसे उसने घेतले आणि राख्या विकल्या. राख्यामध्ये तर डबल प्रॉफिट होता. 400 रुपयाची राख्या आणल्या आणि 800 रुपये 2-3 दिवसामध्ये विकल्या गेल्या. 2 दिवसामध्ये 400 रुपयाचा नफा. ही गोष्ट मी सांगतोय तुम्हाला 1972ची, म्हणजे आजपासून 50 वर्षापूर्वीची गोष्ट मी तुम्हाला सांगतोय. पण त्यावेळचे जे 400 रुपये जो नफा झाला तो माझ्या दृष्टीने आत्ताचा 4 कोटी रुपयापेक्षा कमी नाही असं मला वाटतं. पण हे करत असताना जो आनंद मिळाला आणि काय काय अडचणी येतात धंद्यामध्ये, लोक काय प्रश्न विचारतात, कसं करतात, त्यांची चॉईस काय असते, या छोट्या छोट्या गोष्टींना लक्षात आले. एक चांगलं उदाहरण जर तुम्हाला सांगायचं झालं तर खरं म्हणजे मित्रांनो, मी आहे ना आयुष्यात कधी नवी पुस्तकं घेतली नाही, कारण घरची परिस्थिती वाईट होती, कुठनं घेणार. मी अप्पाबळवंत चौकात जायचो सायकलवर आणि चांगली चांगली पुस्तकं 50% किमतीला खरेदी करायचो. लोकं म्हणायचे अहो 60% 70%, त्या म्हटलं बाबा 50% असं मी घेतो. आणि सुदैवानं मला पुस्तकं मिळायची. वर्षभर मी खूप चांगल्या पद्धतीने ती पुस्तकं जपायचो, कवर वगैरे लावून छान. आणि वर्ष संपल्यानंतर, आणि मी अभ्यासात हुशार होतो, पहिला क्रमांक माझा शाळेत फिक्स असायचा. आल्यावर हायस्कूलमध्ये मी माझं पहिली ते 11वी शिक्षण झालं आहे. आणि परत वर्ष संपल्यानंतर ती पुस्तकं मी विकायला जेव्हा परत लोकं यायची, अरे तुझी पुस्तकं दे, कारण त्यात पेन्सिलने माझं महत्त्वाचे मार्क केले असायचे. मित्रांनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, ती पुस्तकं मी 75% विकलेली आहे. म्हणजे 50% माल घेऊन वर्षभर फुकट एज्युकेशन घेऊन त्याच्यावरही 25% नफा मी कमावलेला आहे. सांगण्याचा उद्योग माझी आत्मस्तुती नाही आहे, आपण हे करू शकतो मनात आणलं तर, कारण आपल्याकडे पैसे नाही तर करायचं काय. अशा पद्धतीने काही गोष्टी केल्या तर मला वाटतं खूप काही होईल. आता ही जस्ट ओळख तुम्हाला मी दिली. सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे, कॉन्फिडन्स बाळगा, आत्मविश्वास महत्त्वाचा आहे. पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा. आपण सकारात्मक विचार करा. आपण जसं आयुष्यात विचार करतो तसंच घडत असतं. तुम्ही निगेटिव्ह विचार केला तर निगेटिव्ह घडणार. तुम्हाला तुमची स्वप्नांचा तुम्ही पाठलाग करा आणि तुम्ही स्वतः पॉझिटिव्ह राहा, परमेश्वर तुमच्या मागं असतो. अजून एक उदाहरण सांगू तुम्हाला. आमच्या किराणा मालाचा व्यवसाय होता. मला तो व्यवसाय बिलकुल आवडायचा नाही आणि माझी इच्छा होती की मोठा बिझनेस करावा, चांगले पैसे कमवावे, हा माझा उद्देश होता. त्या दृष्टिकोनातून मी आधी किराणा माला शिकलो, मग टेल्को हॉटेल सप्लाय सुरू केला. तर म्हटलं मोठं काय करता येईल, तर टाटा इंजिनिअरिंग टेल्को तुम्हाला माहिती आहे. टेल्कोमध्ये मी किराणा माल पुरवण्यासाठी टेंडर भरायला सुरुवात केली. पण दिग्गज लोक एक से एक, मला माझं कुठं तिथं निभावं लागणार. पण 2-3 महिने गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपण याच्यात फार प्रयत्न केले पाहिजे आणि कष्ट घेतले पाहिजे. आणि मग माझं एक एक टेंडर पास व्हायला लागलं. दर महिन्याला टेल्कोला टेंडर असायचे. 3 कॅन्टीन त्यांच्या होत्या आणि मी जवळजवळ 150 ते 200 किलोमीटर स्कूटर चालवायचो. म्हणजे टेल्को ते मार्केटयार्ड, टेल्को ते भवानीपेठ, अशा पद्धतीचा माझा प्रवास होता. आणि त्यामुळे अशा या प्रवासाच्या दरम्यान पैसे तर नव्हते, करायचं काय, पण माझ्या वडिलांचं गुडविल होतं. मी मार्केटला जायचो. एकदा माझा 1100 डब्याचं तेलाचं टेंडर पास झालं. आता 1100 डब्याची त्यावेळीची किंमत म्हणजे खूप होती आणि एवढे पैसे माझ्याकडे तर नव्हते. मी नाना भवानी पेठेत गेलो, त्यांना रिक्वेस्ट केली की सब 7 दिवसाचं मला क्रेडिट द्या, मी तुम्हाला पोस्ट डेटेड चेक देतो. आणि त्याप्रमाणे त्या लोक व्यापाऱ्यांनी मला उधारीवर 7 दिवसाच्या क्रेडिटवर 1100 डबे तेलाची उधार, म्हणजे 1100 डबे म्हणजे 2 ट्रक तेल बरं का. आणि टेल्कोला तेव्हा 15,000 लोकं होती, त्यामुळे तेवढी रिक्वायरमेंट त्यांची होती. आणि त्यांनी तेल दिलं मला. मग मी तेल सप्लाय केल्यानंतर ते बिल प्रोसेस करून 6व्या दिवशी सगळा चेक निघाला आणि 7व्या दिवशी मला तो चेक मिळाला. माझं बँक कॉस्मो बँकेत माझं अकाउंट होतं. मी MDना, त्यावेळच्या MDना विनंती केली की सर टेल्कोचा चेक आहे, परत येणार नाही, चेकच्या अगेन्स्ट चेक पास करा. आणि त्यावेळेला त्यांनी तो केला. त्यामुळं आलेला चेक आणि पैसे यातला मधला जो डिफरन्स आहे तो नफा माझा होता ना. आणि या दृष्टीने विदाऊट भांडवल मला ते एवढा मोठा व्यवसाय करता आला. अशा पद्धतीची खूप उदाहरणं माझ्याकडं आहे. पण या छोट्या छोट्या गोष्टीतनं एवढा जो नफा होत गेला पुढे, त्याच नफ्यातनं मी माझं घर बांधलं. बोपोडीला माझं घर होतं, 2 मजली बिल्डिंग मी त्या नफ्यातनं तिथं बांधली आणि त्या गोष्टी मला खूप मनापासून आनंद आहे. मित्रांनो, आपणही प्रयत्न करत राहा, आपणही अशी स्वप्न बघा, निश्चित परमेश्वर तुमच्या मागं राहील.